विधीसंघर्षित बालकासह मोटारसायकल चोरी करणारा एक इसम जेरबंद. पाच मोटरसायकल चोरीचे गुन्हे उघड. गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक ची कामगिरी. संदीप कर्णिक पोलीस आयुक्त यांनी नाशिक शहर परिसरातून मोटारसायकल चोरी करणाऱ्या इसमांचा शोध घेऊन त्यांच्यावर कारवाई करण्याबाबत आदेशित केले. वरिष्ठांनी गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक नाशिक शहर यांना मार्गदर्शन केले होते. त्या अनुषंगाने गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक कडील पोलीस अधिकारी व अंमलदार हे मोटारसायकल चोरीच्या गुन्ह्यातील आरोपींचा शोध घेत असताना प्रशांत मरकड व प्रदीप म्हस्ते यांना गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की दोन इसम हे चोरीच्या मोटरसायकली विक्री करण्यासाठी मेळा bus stand two wheeler parking येथे येणार असल्याची खात्रीशीर बातमी मिळाल्याने त्यांच्यावर कारवाई करण्याकामी वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांनी आदेशित करून पोलीस उपनिरीक्षक रवींद्र चागुल, पोलीस हवालदार प्रशांत मरकड, विशाल काठे, प्रदीप मस्ते, प्रवीण वाघमारे, योगीराज गायकवाड, नाझीम पठाण अशांचे पथक तयार करून त्यांना कारवाईचे आदेश दिले. त्यावरून नमूद पथकाने मेळा बस स्टँडवर टू व्हीलर पार्किंग येथे जाऊन सापळा लावून दोन इसमांना त्यांच्या ताब्यातील मोटरसायकलींसह ताब्यात घेऊन त्यांना त्यांचे नाव विचारले. त्यातील एकाने त्याचे नाव अथर्व उर्फ लाह्या संपत घोलप, वय अठरा वर्ष, राहणार रो हाऊस नंबर एक, ओम साई जिजामाता कॉलनी, विठोबा लामाई मॉरिस समोर, शिवाजीनगर, सातपूर, नाशिक असे सांगितले. त्यास ताब्यात असलेल्या दोन मोटरसायकलींबाबत विचारपूस करता त्याने दोन्ही मोटरसायकल त्याच्यासोबत असलेल्या विधीसंघर्षित बालकाच्या मदतीने चोरी केली असल्याची कबुली दिली. त्यांच्या ताब्यातून एक लाख नव्वद हजार रुपये किमतीच्या दोन मोटरसायकल, एक बजाज कंपनीची केटीएम मोटरसायकल, हिरो कंपनीची ए वाय एफ डिलक्स मोटरसायकल अशा हस्तगत करण्यात आल्या आहेत. आरोपिताची अधिक विचारपूस करता त्याने त्याचा साथीदार विधीसंघर्षित बालक याच्यासह सातपूर व गंगापूर भागातून आणखी तीन मोटरसायकल चोरी केल्याचे सांगितले. आरोपिताच्या घरातून होंडा ॲक्टिवा मोटरसायकल क्रमांक एम एच पंधरा डी जे शून्य दोन छत्तीस व एक बजाज डिस्कवर अशा एकूण सत्तर हजार रुपये किमतीच्या दोन मोटरसायकल जप्त करण्यात आल्या आहेत. आरोपी व त्याचा साथीदार विधीसंघर्षित बालक यांनी नाशिक शहर आयुक्तालय हद्दीतील एकूण पाच मोटरसायकल चोरी केल्या आहेत. त्यावरून मोटरसायकल चोरीचे पाच गुन्हे उघडकीस आले असून त्यातून एकूण दोन लाख साठ हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदर आरोपितास मुद्देमालासह पुढील कारवाई कामी गंगापूर पोलीस ठाणे येथे हजर करण्यात आले आहे. सदर कामगिरी संदीप कर्णिक पोलीस आयुक्त नाशिक शहर, प्रशांत बच्छाव पोलीस उपायुक्त गुन्हे, संदीप मिटके सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड साहेब, पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, रवींद्र बागुल, प्रशांत मरकड, विशाल काठे, प्रदीप म्हसदे, प्रवीण वाघमारे, योगीराज गायकवाड, नाझीम पठाण, देविदास ठाकरे, रमेश कोळी, कैलास चव्हाण, विशाल देवरे, राम बर्डे, अनुजा येलवे यांनी केली आहे. वृत्तसंकलन रफिक सय्यद.